Mumbai महानगरपालिकेचा आज अर्थसंकल्प. पालिका निवडणुकीच्या तोंडावर मुंबईकरांना काय मिळणार? मालमत्ता करात वाढ होणार की जैसे थेच राहणार याकडे लक्ष. मुख्यमंत्री अजूनही वर्षा बंगल्यावर का जात नाहीत, राऊतांचा सवाल. तर वर्षावर कामाख्या देवीला कापलेल्या रेड्याचं शिंग पुरलंय, राऊतांचा शिंदेंवर आरोप. आज मंत्रालयात राज्य मंत्रिमंडळाची बैठक. आरोग्यासंदर्भातील नव्या कायद्याबाबत चर्चा होणार असल्याची माहिती. बीड प्रकरणी अंजली दमानिया यांची आज पत्रकार परिषद. मंत्री धनंजय मुंडेंबाबत पुरावे देणार. दमानिया पुरावे भगवानगडावरही घेऊन जाणार असल्याची माहिती. Ajit Pawar आंकडून गैरव्यवहारांबाबत आरोपांची दखल. धनंजय मुंडेंवरील आरोपांच्या चौकशीसाठी समिती. 3 दिवसात अहवाल सादर करण्याचे समितीला आदेश. बुलढाण्यातील केस गळती अन्नातील भेसळीमुळे असल्याचा आरोप. खामगावचं रेशन गोडाऊन तातडीनं बंद. ICMR केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री अहवाल लपवत असल्याचा ठाकरे गटाचा आरोप.